डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. दलितों पे ये अत्याचार क्या है तेरा ये सरकार? नरेंद्र मोदी जवाब दो, जवाब दो, जवाब दो. दलितों पे ये अत्याचार क्या है तेरा ये सरकार? देवेंद्र फडणवीस जवाब दो.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये परभणी या ठिकाणी भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड ज्या विचाराने झाली, त्या विचाराचा आम्ही तीव्र स्वरूपामध्ये या ठिकाणी निषेध करतो. सरकार त्याला माथेफिरूचं स्वरूप देत आहे, परंतु आरोपीला आंदोलनकर्त्यांनी पकडल्यानंतर त्या आरोपीकडे पाहिल्यानंतर तो डोके माथेफिरू आहे असं अजिबात जाणवत नाही आणि त्यामुळं संबंधित आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा तर दाखल केलाच पाहिजे, पण त्याच्या पाठीमागं जे कोण मास्टर माइंड आहेत त्यांनासुद्धा ताबडतोब शासनाने अटक करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते शांततामय वातावरणामध्ये आंदोलन करत असताना खऱ्या अर्थानं या राज्याच्या पोलीस प्रशासनानं घाई केली आणि खऱ्या अर्थानं ही दंगल चिरडण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून सोमनाथ सूर्यवंशीसारखा आमचा कार्यकर्ता पोलिसांच्या मारहाणी, जबर मारहाणीमध्ये या ठिकाणी मृत्यू पावलेला आहे. त्यामुळं तिथं बंदोबस्तावर असणाऱ्या पोलीस प्रशासनावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, तातडीनं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशीचा कुटुंबाला शासनानं तातडीनं मदत केली पाहिजे आणि या आंदोलनामध्ये ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत ते तातडीनं मागं घेतले पाहिजेत. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना आणि संविधानप्रेमी पक्ष संघटना सातारा शहरातल्या परिसरातल्या ज्या आहेत त्यांच्या प्रतिनिधीसह आम्ही या ठिकाणी सौम्य पद्धतीनं या ठिकाणी धरणं आंदोलन करत आहोत. शासनाने जर समजा सातत्यानं आंदोलनं दडपण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र आम्हाला तीव्र स्वरूपामध्ये पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागेल, कारण अजूनही पोलिसांच्या मारहाणीमध्ये जखमी झालेली एक मुलगी अंत्यावस्थेमध्ये आहे. याचा विचार इथल्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी करावा आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल आणि संविधानाचं रक्षण होईल या दृष्टीनं प्रयत्न करावा, अन्यथा पुन्हा एकदा आम्हाला रस्त्यावरची लढाई लढावी लागेल.
दलित वस्तीमध्ये, परभणीमध्ये दलित वस्तीमध्ये पोलिसांकडून रस्त्यावर तोडफोड होतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले. त्याचप्रमाणे एका महिलेला बेदम मारहाण करतानाचे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. नेमका हा पोलिसांचा कुठल्या प्रकारची पोलिसिंग आहे, काय वाटतं तुम्हाला?
हे खऱ्या अर्थानं जी दंगल चिघळलेली आहे ही निव्वळ पोलिसांच्या हलगर्जीपणामुळं आणि पोलिसांनी लाठी हल्ला कार्यकर्त्यांच्यावर केल्यामुळं खऱ्या अर्थानं ही दंगल चिघळली. खरं तर पोलिसांनी संयमानं जर घेतलं असतं तर आमचे मोर्चेकर्ते जे आंदोलनकर्ते आहेत ते अतिशय संध्याकाळी संयमानं व्यवस्थित चालले होते. त्यांना जर समजून सांगून पोलीस प्रशासनाने शांततेची भूमिका घेतली असती तर आज ही राज्यामध्ये परिस्थिती निर्माण झाली नसती. परंतु जाणीवपूर्वक ही दंगल चिघळवण्याचा काही मंडळींनी प्रयत्न केलेला आहे, याचीही सखोल सखोल चौकशी होण्याची गरज आहे. आम्ही या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा एवढ्यासाठी निषेध करतो. मागच्या वेळी ते गृहमंत्री होते, या देशाला कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणारा राज्याला गृहमंत्री मिळाला नाही. आज तेच कायदा आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये निष्फळ झालेले, आज तेच मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे त्यांच्या राज्यामध्ये ते कायदा आणि सुव्यवस्था कशी राखतील याबद्दल सर्वसामान्य जनतेला चिंता आहे आणि त्यामुळं आम्ही सर्व राज्यातील मंत्री महोदयांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. कारण दोन्हीही आघाड्यांचे नेते संविधानाच्या प्रती दाखवून निवडून आलेत आणि संविधानाच्या प्रतीची मोडतोड करताना मात्र एकाही लोकप्रतिनिधीनं त्याच्यावर साधा निषेध सुद्धा नोंदवला नाही. सातारा जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी बांगलादेशामध्ये देशातल्या लोकांच्या संबंधित संवेदना व्यक्त करतात, परंतु या देशात मणिपूर राज्य असताना या राज्यामध्ये परभणीमध्ये एवढं मोठं आंदोलन आणि शहीद कार्यकर्ते होताना मात्र लोकप्रतिनिधी इथल्या जनतेप्रती संवेदना दाखवताना दिसत नाहीत, याचाही आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.